काय असेल तेवीस तारखेचा निकाल?
तेवीस तारखेचे विचार महायुतीचा उमेदवार प्रशांत बंब साहेब हे किमान सत्तर हजार मतापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील.
धन्यवाद.
माध्यमातून काल आम्ही आदरणीय शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते या तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रल्हाद, अं, दिलीप निरफळ साहेब असतील, आमचे माजी सभापती या जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख दिलीप भाऊ दिलीप सिंग राजपूत साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे सहकारी सारंगजी जाधव साहेब असतील, आमचे सरपंच या ठिकाणी अं, मनोहर साहेब असतील, या सर्व सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर आम्ही आज या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश केला. आणि आज आम्ही एक निश्चय केलेला आहे की या ठिकाणी जसं रावणाचा अहंकार हा गळून पाडण्यासाठी प्रभू रामचंद्राला काम करावं लागलं, तसा या व्यक्तीचा अहंकार पाडण्यासाठी आदरणीय प्रशांत बंब साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचा धर्म निभावण्यासाठी आज आम्ही संपूर्ण सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज आम्ही कालच प्रवेश केला आणि आज जवळजवळ चार पाच गावामध्ये आम्ही या कमळ निशाणीवर या सामान्य जनतेने आपलं पुनश्च एकदा मत टाकून आपण बंब साहेबांचे हात बळकट करावी ही विनंती करण्यासाठी गावोगावी येत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी या जिकठाण नगरीमध्ये सर्व ग्रामस्थांना विनम्र आवाहन करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील जनतेना मी विनम्र आवाहन करतो की ज्या व्यक्तीने कुठल्याही द्वेषाचं राजकारण करणे, कुठल्याही जातपातीचं राजकारण केलं नाही आणि केवळ विकासावर मत मागितले, अशा व्यक्तीला म्हणजे प्रशांत बंब साहेबांना यांना आपण बहुमताने निवडून द्यावं हीच विनंती करण्यासाठी आज तुमच्या समोर आलो आहोत. आणि
डॉक्टर निळ साहेब, आपण राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करून शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या गटात प्रवेश केला आहे, तर त्याचं काय कारण आहे?
मी डॉ.ज्ञानेश्वर निळ, मी एकोणीसशे नव्याण्णव पासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. पवार साहेबांचे विचार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ब्रीद भावून पुढे आर आर पाटलांसारखा स्वर्गीय आबांच्या सारखा एक सामान्य कार्यकर्त्याला या पक्षात न्याय दिला जातो ही भावना मनात जोपासली गेली आणि तेव्हापासून या पक्षाचं तन मन धनाने काम करायला सुरुवात केली. दोन हजार नऊ साली महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत गंगापूर खुलताबाद मतदारसंघाच्या वतीनं कुंडलिकरावजी माने पाटील यांना उमेदवारी दिली, परंतु त्या ठिकाणी दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला आणि पक्षामध्ये अशी धारणा तयार झाली की या ठिकाणी जो कोणी पक्षाच्या गावागावात शाखा काढेल, कार्यकर्ता म्हणून चांगला नाव रूपाला येईल अशा व्यक्तीला हा पक्ष न्याय देईल. आणि त्या धारणेने दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही वाडी, तांडे, गाव, वस्तीवर सगळ्या ठिकाणी गेलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी लावला. परंतु दुर्दैवाने दोन हजार एकोणावीसला आमची दुर निराशा झाली. त्या ठिकाणी पक्षाने आयात उमेदवाराला उमेदवारी दिली. त्यावेळेस असं सांगितलं गेलं की ह्यावेळेस परिस्थिती विचित्र आहे, परंतु पुढच्या वेळेस निश्चितपणे तुम्हाला संधी दिल्या जाईल. आणि तीच घटना जेव्हा दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला तेव्हा या पक्षामध्ये जे आयात उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या उद्देशातून अर्थार्जनाच्या माध्यमातून हा मतदारसंघ काबीज करण्यासाठी या ठिकाणी उतरले आणि ते मात्र अजितदादांच्या पक्षात गेले. पवार साहेबांचा पक्ष हा पोरका झाला आणि पुनश्च आम्ही हा पक्ष उभा करण्यासाठी पूर्ण तन मन धन ताकद लावून आमच्या या सर्व सहकार्याच्या माध्यमातून हा पक्ष पुन्हा दीड ते दोन वर्षामध्ये नव्या जोमाने उभा केला. याचं ज्वलंत उदाहरण तुम्ही या ठिकाणी बघितलं. आम्हाला असं वाटत होतं की ही निवडणूक ही निश्चितपणे एक सर्वसामान्य माणसाच्या हातात पक्ष देईल, परंतु या ठिकाणी आयात उमेदवारांनी ही निवडणूक लढवायचीच कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि म्हणून पंधरा वर्षापासून या मतदारसंघाचं जे नेतृत्व करतात, जे खऱ्या अर्थाने विकासाचं काम या ठिकाणी त्यांनी पंधरा वर्षात उभं केलं, ज्यांनी केवळ राजकारण हे समाजकारणासाठी करावं ही भूमिका समोर ठेवली, असे आदरणीय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या विरोधामध्ये केवळ पैशाने आम्ही निवडून येतो ही भूमिका त्यांनी समाजासमोर निर्माण केली. आणि ते जर दोन रुपये खर्चित असेल तर मी आठ रुपये खर्चितो ही धारणा लोकांमध्ये निर्माण केल्यामुळं समाजाला मध्ये एक मतदारांचा भ्रम निराश केला आणि भ्रम निराश झाल्यामुळं समाजामध्ये पक्षामध्ये एक वितुष्ट निर्माण झालं आणि पक्षाच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांनी या ठिकाणी काही आर्थिक घडामोडी करून ही उमेदवारी त्यांना दिली. आम्ही निश्चितपणे महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी व्हावा, पवार साहेबांचं स्वप्न पुरवावं हीच इच्छा शेवटपर्यंत आमच्या मनात होती. परंतु ज्या व्यक्तीला उमेदवारी दिली त्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीचं कार्य, त्या व्यक्तीमधला अहंकार हा निश्चितपणे या समाजाला विघटनाकडे नेणार आहे. आणि म्हणून ज्यांनी निस्वार्थीपणे कुठल्याही समाजाचा जातपात न पाहता ज्या सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका केली, या भागामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं पाण्याचा स्रोत वाढवला, शेतीचं पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, हे सर्व कामं जे आमदार महोदयांच्या माध्यमातून झाले आणि त्यांना हे देण्यासाठी जर कोणी भाग पडला असेल तर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांच्याकडूनच जे महाविकास आघाडीचे उमेदवार लढतात त्यांनी देखील आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडूनच लाखो रुपयाचा निधी आणला आणि आता तो निधी घेऊन या ठिकाणी वाटला आणि बेईमान झाले. परंतु आदरणीय प्रशांत बंब साहेबांनी जो निधी आणला तो खऱ्या अर्थानं सार्थकी ठरला आणि म्हणून या नेत्यांच्यावर विश्वास ठेवून आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून काल आम्ही आदरणीय शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते या तालुक्याचे तालुका अध्यक्ष दिलीप निरफळ साहेब असतील, आमचे माजी सभापती या जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख दिलीप भाऊ दिलीप सिंग राजपूत साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे सहकारी सारंगजी जाधव साहेब असतील, आमचे सरपंच या ठिकाणी मनोहर साहेब असतील, या सर्व सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर आम्ही आज या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश केला. आणि आज आम्ही एक निश्चय केलेला आहे की या ठिकाणी जसं रावणाचा अहंकार हा गळून पाडण्यासाठी प्रभू रामचंद्राला काम करावं लागलं, तसा या व्यक्तीचा अहंकार पाडण्यासाठी आदरणीय प्रशांत बंब साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी, महायुतीचा धर्म निभावण्यासाठी आज आम्ही संपूर्ण सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज आम्ही कालच प्रवेश केला आणि आज जवळजवळ चार पाच गावामध्ये आम्ही या कमळ निशाणीवर या सामान्य जनतेने आपलं पुनश्च एकदा मत टाकून आपण बंब साहेबांचे हात बळकट करावी ही विनंती करण्यासाठी गावोगावी येत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी या जिकठाण नगरीमध्ये सर्व ग्रामस्थांना विनम्र आवाहन करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील जनतेना मी विनम्र आवाहन करतो की ज्या व्यक्तीने कुठल्याही द्वेषाचं राजकारण करणे, कुठल्याही जातपातीचं राजकारण केलं नाही आणि केवळ विकासावर मत मागितले, अशा व्यक्तीला म्हणजे प्रशांत बंब साहेबांना यांना आपण बहुमताने निवडून द्यावं हीच विनंती करण्यासाठी आज तुमच्या समोर आलो आहोत. आणि
सतीश चव्हाण यांना उमेदवारी दिल्यामुळे अ, राजकीय परिस्थिती काय राहील येथील विधानसभेची?
विधानसभेची राजकीय परिस्थिती आता ही केवळ महायुतीचा उमेदवार किती मताच्या लीडने निवडून येणार एवढंच बघण्याची आताची परिस्थिती राहिली आहे.
अ, प्रशांत बंब आता यांचे जे विकास त्यांनी जो तालुक्याचा केला त्याबद्दल काही सांगाल का?
निश्चितपणे चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत आणि वाईटाला वाईट म्हणण्याची कुवत ज्या व्यक्तीमध्ये असते ती कुवत आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती कुवतच सांगते की निश्चितपणे प्रशांत बंब साहेबांनी या तालुक्यामधल्या सर्वसामान्य जनतेला जो न्याय दिला, एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहीण सारखी योजना आणली, शेतकऱ्यांना आत्महत्या होऊ नये म्हणून शेतकऱ्यांना अनुदानाची योजना आणली, या ठिकाणी भविष्यामध्ये कर्जमाफीची योजना आणणार आहेत आणि अशा गोरगरिबांच्या हिताच्या सर्वसामान्यांच्या लाभाच्या योजना आणल्यामुळं या सरकारमध्ये जास्तीत जास्त जनतेला लाभ मिळवून देणारा महाराष्ट्रातला जर कोण आमदार असेल तर निश्चितपणे प्रशांत बंब आहेत, हे त्यातमध्ये सांगण्यासारखं कुठलं वाईट नाही.
आपण इतर पक्षात न जाता मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेतच का गेलात, याचं काय कारण आहे?
मी लहानपणापासून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना एक दैवत रूपी मानतो.
त्या व्यक्तीचं जे सर्वसामान्यांच्या प्रती जे काय कार्य आहे त्या कार्याची खरी धुरा जर कोण सांभाळत असेल तर ते एकनाथराव शिंदे साहेब आहेत. याचं कारण मी वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत बहुत बरेच सरकार बघितले, परंतु कुठल्याही सरकारने सर्वसामान्यांच्या प्रती त्याच्या हातामध्ये त्याचा लाभ देण्याचं कार्य मी कधीच बघितलं नाही. कारण यापूर्वीचे अनुदान आले असतील तर ते तलाठी महोदयाकडे यायचे, तलाठी महोदयाकडून खालच्या लोकात यायचे आणि वाटप होता होता त्याच्यामध्ये पन्नास टक्के गळती व्हायची. परंतु आताचं अनुदान किंवा आताच्या योजना हे थेट सरकारमधून तर लाभार्थ्याच्या दारात पोहोचत आहे आणि म्हणून हे त्यांचं काम महान कार्य बघून आणि त्यांचं सर्वसामान्यांप्रती असलेला आदरभाव बघून मला ते भावूक झाले आणि म्हणून मी एकनाथराव शिंदे साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला.
त्यांनी काही आपल्याला पुढील काही राजकीय आश्वासन दिलं आहे का?
नाही, बिलकुल नाही. कुठल्याही प्रकारचं जी महत्वाकांक्षा आमच्यामध्ये होती की आपण भोडे या मतदारसंघाचं नेतृत्व करून सर्वसामान्यांच्या हितासाठी कामी यायचं, तेच काम जर आमचे सहकारी या युती सरकारमधील प्रशांत बंब साहेब यांनी केलं आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून जर पुनश्च ते करणार असतील तर निश्चितपणे आमचंच काम ते करतायत आणि म्हणून त्यांचे हात बळकट करावे. भविष्यामध्ये एकच गोष्ट ध्यानात आहे, समय से पहिले और भाग्य से अधिक किसको कुछ मिलता नहीं, आणि म्हणून त्या ब्रीदवर विश्वास ठेवून आज आम्ही हे समाजकार्यात या माध्यमातून उतरलो.
तुमच्याप्रमाणेच अनेक अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे निष्ठावान कार्यकर्ते होते ते अ, सतीश चव्हाण यांना उमेदवारी दिल्यामुळे नाराज आहेत, तर याचा परिणाम काय होईल या निवडणुकीवर?
ते केवळ फक्त आम्ही मागच्या दोन महिन्यापूर्वी निष्ठावंत आणि स्थानिक भूमिपुत्राला प्राधान्य द्या, तो कोणताही असो, कारण आम्हाला विश्वास आहे की आपल्या मतदारसंघातील जनता ही कुठल्याही आर्थिक आमिषाला बळी पडत नाही. परंतु एक प्रोपोगंडा किंवा एक प्रकारचं आपल्याविषयी गैरसमज हा वरिष्ठांपर्यंत पोहोचल्यामुळं वरिष्ठ त्याला बळी पडले आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचं ही महाविकास आघाडीची उमेदवारी देऊन या मतदारसंघातील सामान्य जनतेचं त्यांनी विश्वासघात केला असं आम्ही म्हणतो. आणि म्हणून त्याचा परिणाम हा येणाऱ्या काळामध्ये तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल तर तेव्हा ते दिसून येईल.
काय असेल तेवीस तारखेचा निकाल?
तेवीस तारखेचे विचार महायुतीचा उमेदवार प्रशांत बंब साहेब हे किमान सत्तर हजार मतापेक्षा जास्त मतं निवडून येतील.
धन्यवाद.